शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
जुने नाशिक येथील वडाळा नाका भागातील रेणुकानगर सोसायटीलगत असलेल्या भिंतीच्या बाजूला सध्या मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. यामुळे परिसरात दुर्गंधी आणि मच्छरांची वाढ झाली आहे. सतत वाढत चाललेली ही अस्वच्छता स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर घातक परिणाम करत आहे. या ठिकाणी साचलेल्या घाणीतून दुर्गंधी पसरत असून डासांमुळे डेंग्यू, मलेरिया यांसारख्या रोगांचा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक रहिवाशांनी महापालिकेकडे वारंवार तक्रारी केल्या असूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दररोज सकाळी आणि संध्याकाळी या भागातून जाणे अशक्य होतं. लहान मुलांना आजार होत आहेत. महापालिकेने तातडीने स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महापालिकेच्या स्वच्छता विभागाने तातडीने या भागाची पाहणी करून सफाई मोहीम हाती घ्यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
मी सध्या रेणुका नगर सोसायटीचा माजी चेअरमन बोलतोय, राजू वैशेख. या संदर्भात या संदर्भात मी आयुक्तांना वारंवार कंप्लेंट केली आणि पेपरमध्ये नव भारत, देशदूत, सकाळमध्ये याची माहिती दिली त्यांनी पत्रकारांनी. तरी अनेक वेळा तक्रार करून सुद्धा याचा दो दुर्लक्ष करू आले. आरोग्य एवढं भयंकर डास मच्छर आहे काही विचारू नका. सामान्य नागरिक राहण्यात हालत होत आहे. तरी आपल्याला सगळ्या नगरपालिका विनंती, याच्याकडे जातीने लक्ष घालावे, योग्य ती कारवाई करावी संबंधितवर.
Team news today Nashik.